आता बरी वाटतं, कारण की या लोकांनी मला जे जसे मला प्रेम केले आणि प्रेम दाखवले ते मला खूप खूप रडण्यासारखं वाटतं. Thank you. हे शैलेश ठाकूर आणि हा मला इथे घेऊन आले आणि तिच्या त्यांच्यामुळेच मी जिवंत आहे. आणि जिवंत म्हणजे का, मला माझी माझी बायको, माझी मुलगी आणि माझा मुलगा क्रिस्टियानो, तो पण डावरच आहे. इथे क्रिस्टियानोचं नाव आहे आणि इथे बायकोचं नाव, आणि नंतर मग इथे सचिन पण आहे. जे मला प्रेम करतात ते माझ्या हातावरती करून ठेवलं आहे मी.
भारताचे आक्रमक फलंदाज माजी क्रिकेटपटू विनोद कांबळी यांच्या प्रकृतीमध्ये बिघाड झाल्याने त्यांना I C यूमध्ये भिवंडीतील काल्हेर आकृती रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलं होतं. परंतु आता त्यांची प्रकृती बऱ्यापैकी बरी झालेली आहे, त्यामुळे त्यांना I C यूमधून आता जनरल वॉर्डमध्ये शिफ्ट केले करण्यात आलेलं आहे. ते आपल्या बरोबर आहेत. या ठिकाणी आपण पाहू शकतो की ते कशा पद्धतीने या ठिकाणी बसून त्यांचा रिहर्सल सुरू होता थोड्या वेळापूर्वी. आपण जर या ठिकाणी बघितलं त्यांच्या थोडीफार बातचीत करणार आहोत, नंतर त्यांचं रिहर्सल देखील कशा पद्धतीनं सुरू आहे ते देखील आपण घेणार आहोत. कांबळी, काय सांगाल, कशा ते तब्येत कशी आहे आता तुमची?
आता बरी वाटतं, कारण की या लोकांनी मला जे जसे मला प्रेम केले आणि प्रेम दाखवले ते मला खूप खूप रडण्यासारखं वाटतं. Thank you.
आपण जर बघितलं तर जेव्हा तुम्हाला या ठिकाणी आणलं होतं त्यावेळेस परिस्थिती थोडी डाऊन होती आणि बातचीत करण्यामध्ये, चालण्यामध्ये देखील त्रास होत होता.
ना मी एवढंच सांगेन की मला जे लोकांनी घेऊन आले इकडे, मी कोण सांगा, शैलेश ठाकूर, हे शैलेश ठाकूर आणि हा मला इथे घेऊन आले आणि तिच्या त्यांच्यामुळेच मी जिवंत आहे. आणि जिवंत म्हणजे का, मला माझी माझी बायको, माझी मुलगी आणि माझा मुलगा क्रिस्टियानो, तो पण डावरच आहे.
आपण बघतोय की अनेक आठवणी तुमच्या असतील, अनेक हातावरती तुमच्या टॅटू पण भरपूर आहेत. हे बघतोय आपण अनेकांचे नावं कोरलेले आहेत आणि या हातावर पण देखील बरेच टॅटू आहेत तुमचे. काय कहाणी आहे या टॅटूंची?
मी एवढं सांगेन, इथे क्रिस्टियानोचं नाव आहे आणि इथे बायकोचं नाव, आणि नंतर मग इथे सचिन पण आहे.
ओके.
काय कहाणी आहे यामागची?
जे मला प्रेम करतात ते माझ्या हातावरती करून ठेवलं आहे मी.
अच्छा,
आयुष्यभर कर विसरणार नाही कधी.
अनेक जण आठवणी काढतायत की कधी येणार, त्यांना पुन्हा आम्हाला पाहायचं आहे.
नक्की नक्की लवकर येईन तुमच्याकडे. मी एवढं सांगेन की हे प्रेम मला ते टॅटू हे हां हां शैलेश ठाकूरचं नाव लिहिणार आहे.
ज्यांनी तुम्हाला या ठिकाणी आणलं त्यांचं नाव देखील तुम्ही कोरणार आहात.
नक्की कोरणार आहे, नक्की करेन कोरेन.
सचिनचं नाव आहे या ठिकाणी, जे मास्टर ब्लास्टर आहेत त्यांच्या आठवणी म्हणून तुम्ही या ठिकाणी सचिनचं नाव कोरलेलं आहे. या ठिकाणी आपण पाहू शकतो हातावरती या ठिकाणी त्यांच्या पत्नींचं नाव आहे पुढे, आणि दुसरीकडे हातात बघितलं तर या ठिकाणी त्यांच्या मुलीचं नाव आहे. आणि आता ते पुढचं नाव जे कोरणार आहेत ते शैलेश ठाकूर, अर्थातच जे ज्यांनी ज्यांना या ठिकाणी रुग्णालयामध्ये दाखल केलं होतं. आपण जर या ठिकाणी पाहिलं तर एकंदरीत त्यांची प्रकृती आता बरी वाटते, कारण I C यूमधून त्यांना आता जनरल वॉर्डमध्ये शिफ्ट करण्यात आलेलं आहे आणि त्यांच्या रिहर्सल या ठिकाणी आपण बघितलं तर सुरू होणार आहे थोड्या वेळात.
अ, कांबळी सर, काय सांगाल? आपण डान्स बघितला तुमचा आता.
हां, डान्स माझा शरीरात आहे. मला छक्का मारायचा तर मला स्टेप आउट होतो, ते मा स्टेप आउट होऊन मारतो मी, खरं सांगतो.
हां. आणि आता जे आपण गाणी अ, बघितलं पुष्पाचं,
झुकेगा नहीं साला.
नक्की डायलॉग जो आहे तो पाठ आहे. पुष्पा टूचं मूवीचं गाणीवरती डान्स देखील केलेला आहे, रिहर्सल देखील झालेला आहे. अ, विनोद कांबळी आपल्यासोबत होते, भारताचे माजी फलंदाज. आक्रमक असे फलंदाजी त्यांची होती. ज्याप्रमाणे ते फलंदाजी करायचे त्याच पद्धतीने या ठिकाणी त्यांनी पुष्पाच्या अ, गाणीवर
मी एवढंच सांगेन की मी यांच्यावरती पण प्रेम करतो. Thank you.
त्यांनी एबीपी माझावरती देखील अ, प्रेम अ, दाखवलेलं आहे आणि त्यांची त्यांची फलंदाजी ज्या पद्धतीनं होती त्याच पद्धतीनं त्यांनी पुष्पाच्या गाणीवर डान्स देखील या ठिकाणी केलेला आहे. अनिल वर्मा, एबीपी माझा, भिवंडी.
एबीपी माझा, उघडा डोळे, बघा नीट.